नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ई पिक पाहणी करण्याची मुदतवाढ त्या ठिकाणी आता दिलेली आहे. अंतिम तारीख पंधरा सप्टेंबर ही होती, परंतु आता त्यामध्ये बदल केला असून ती तारीख कोणती आहे याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या पिकाची सातबाऱ्यावर नोंद करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण आपल्याला मिळणारं अनुदान किंवा पीक विमा किंवा पीक कर्ज काढण्यासाठी आपल्याला या सातबाऱ्यावर आपल्या शेतातील जे काही पीक आहे त्या पिकाची नोंद करणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या शेतातील पिकाची ई पिक पाहणी केली नाही तर आपण या सर्व लाभापासून वंचित राहू शकता. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं अनुदान आपल्याला त्या ठिकाणी मिळणार नाही जर आपल्या सातबाऱ्यावर पिकाची नोंद त्या ठिकाणी नसल्यामुळे. तर शेतकरी मित्रांनो, आता पिकाची नोंद करायची कशी, तर आपल्या मोबाईलवरून आपल्याला ई पिक पाहणी ॲप हे डाउनलोड करायचं आहे. या ॲपवरून आपण आपल्या शेताची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. कोणते पीक आपण त्या ठिकाणी लावलेले आहे याचा फोटो अपलोड करून ती माहिती आपल्या सातबाऱ्यावर त्या ठिकाणी नोंद करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही नोंद करण्याची शेवटची तारीख आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. ही नवीन तारीख त्या ठिकाणी जाहीर तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत आपल्याला ई पिक पाहणी करता येणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी, सर्व शेतकऱ्यांनी ई पिक पाहणी करणे अत्यंत आवश्यक आहे. या तारखेपर्यंत आपण आपली ई पिक पाहणी करून घ्यावी. माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि ज्या शेतकऱ्यांनी ई पिक पाहणी व्हायची असेल त्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांचीही ई पिक पाहणी होणार आहे आणि त्यांनाही अतिवृष्टी अनुदान, पीक विमा यासारख्या योजनेपासून त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो.